हॅलो फ्रेंड्स, मी सीमा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण mutton biryani सुगंधी आणि टेस्टी बनवण्यासाठी सिक्रेट टिप्स पाहणार आहोत. मटन मऊ आणि रसाळ फ्लेवरफुल करण्यासाठी मटन आधी मॅरिनेट करा. किमान 2-3 तास किंवा रात्रभर मॅरिनेट करा. मॅरिनेशनमध्ये दही, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, बिर्याणी मसाला, लिंबाचा रस आणि एक मोठा चमचा तेल घाला. आणि सिक्रेटली पपईची पेस्ट किंवा पल्प अर्धा चमचा, किवीचा अर्धा चमचा पल्प टाका. मटण अतिशय मऊ होते. भात हलका, मोकळा आणि सुगंधी करण्यासाठी तांदूळ आधी 30 मिनटं शिजवा. 70 ते 80% शिजेपर्यंतच भात उकळा. पाण्यात काही खडे मसाले घातले तर भाताला खूप छान चव येते, जसं की तमालपत्र, दालचिनी, थोडंसं तेल, मीठ घातल्यास भात मोकळा होतो आणि चिटकत नाही. आणि त्यामध्ये भाताचा सुगंध वाढवण्यासाठी त्यामध्ये तुम्ही हे 4 फ्लेवरफुल मसाले नक्कीच टाका. शहाजिरे, जावित्री, स्टार ॲनिस नक्की टाका व कबाबची फुलं म्हणजेच दगडफूल, यामुळे रिच आणि हॉटेलसारखा फ्लेवर मटन बिर्याणीला येतो. ही टिप्स नक्की फॉलो करा. ऑनियनचा गोड सुगंध, कांदा गोल्डन फ्राय करूनच वापरा. मोठे कांदे पातळ कापून तळा. बिर्याणीला एक रॉयल टेस्ट येते. दम देणे हा तर मुख्य सिक्रेट. लो फ्लेमवर 25 ते 30 मिनिट दम द्या. कढईच्या झाकणाला गव्हाचं पीठ लावून सील करा. झाकणावर जड तवा ठेवा. फ्लेवर आतमध्येच लॉक होतो. यामुळे सुद्धा मटन बिर्याणीला रिच सुगंध येतो व छान टेस्टी बिर्याणी बनते. रिच सुगंधासाठी शेवटी वरून हे 2 ते 3 चमचे तूप घाला व थोडासा तळलेला कांदा, केशर दूध कोमट करून टाका. पुदिना, कोथिंबीर, बिर्याणीला हॉटेलसारखा सुगंध येतो. अतिरिक्त एकदम मास्टर टिप. मटण अर्ध शिजलेलं आणि भात 3.4 शिजलेला असताना लेअर करा. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या टिप्स आवडत असतील तर
चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.